क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उत्सव समितीच्या वतीने भव्य दिव्य अशा शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. फुलांनी आकर्षक असा सजवण्यात आलेल्या रथामध्ये महात्मा फुले यांचा पुतळा ठेवण्यात आला होता. सदर शोभायात्रेमध्ये धुळे शहरातील संपूर्ण समाज बांधव व फुलेप्रेमी नागरिक सहभागी झाले होते. महिला भगिनी हे मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. यावेळी शिवसेनेचे हिलाल माळी, हनुमंत वाडिले, डॉक्टर सुशील महाजन, बापू कलाने, गुलाब माळी, गंगाधर माळी, BN Birari, Dilip Deore, Milind Sonawane, प्राचार्य BH Jadhav, Vilas माळी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त आज जुने धुळे भागातून मोठ्या संख्येने व जल्लोषाने महात्मा फुले यांची जयंतीनिमित्त रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे व या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात समाज बांधव व फुलेप्रेमी यांचा आज मोठ्या प्रमाणात सहभाग झालेला आहे व एकदम चांगल्या रीतीने व वाजंत्री, बँड, डीजेच्या सुशोभीकरणाच्या पद्धतीने व मान्यवरांच्या अध्यक्षतेखाली आजचा कार्यक्रम एकदम जल्लोषात पार पडण्याचं काम महात्मा फुले जयंती उत्सव समितीच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
या निमित्ताने
या कार्यक्रमानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. पूर्ण सप्ताह या निमित्त आयोजन करण्यात आलं होतं व यावेळेस मिरवणुकीमध्ये महिलांची संख्या एकदम लक्षवेधी होती. मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग व पुरुषांचा, युवकांचा सहभाग या भव्य शोभायात्रेला लाभलेला आहे.
मिरवणूक कुठे कधी?
आजची शोभायात्रा बालगोपाल व्यायाम शाळा येथून सुभाष चौक, गांधी पुतळा मार्गे आग्रा रोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा व महात्मा फुले पुतळा या इथपर्यंत आजचा हा शोभायात्रेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.